या व्यतिरिक्त मी कधी जास्त विचार केलाच नव्हता. पण त्या शब्दांनी माझ्या मनात एक धडकी भरली. माझा हक्क ही कल्पना दिवसेदिवस माझ्या मनात गुंजत राहिली. मी जिनाच्या पायऱ्यावर बसून विचार करत होते. माझा हक्क, मी वहिनीचे कपडे घालते. माझा हक्क, मी खुर्चीवर किंवा पलंगावर बसू शकत नाही. माझा हक्क, मी स्वयंपाकघरात भजे आणि समोसे बनवत असताना फक्त मन मारत होते. माझा हक्क कुठे आहे या शब्दांनी माझ्या मनावर वार केला होता. आता मला पण वाटू लागलं होतं की ती एक फ्लॅट मलाही मिळावा. दादा आणि वहिनी सतत अंदाजा लावत होते की तक्रार करणारी व्यक्ती बिल्डिंगमधली किंवा एखादा नातेवाईक असेल. एक दिवस माझ्या भावाने एक पेपर ठेवून मला म्हणाला, या ठिकाणी सही कर. मला गोखले वहिनीचं बोलणं आठवलं. मी विचारलं, काय आहे हे? माझी सही काय हवी आहे? तेव्हा दादा म्हणाला, रूमचे पेपर आहेत, दोन्हीही प्लॉट माझ्या नावावर करायचे आहेत. माझ्या भावाला विश्वास होता मी त्याच्या बोलण्यावरून सही करेल, पण मी सही करण्यास नकार दिला. तेव्हा तो ओरडू लागला, काय तू सही करणार नाहीस का? कारण मला माझी वाटणी हवी आहे. गोखले वहिनींनी सुचवलेल्या शब्दातच मी उत्तर दिलं. माझ्या भावाचा चेहरा करंट लागल्यासारखा झाला होता. तो म्हणाला, तर तू तक्रार केली आहेस? नाही, मी काही केलं नाही, पण मला माझा हिस्सा हवा आहे. एवढे वर्ष भावापुढे गप्प राहून होते आणि जेव्हा मी बोलले ते सरळ माझा हिस्साच मागितला. त्याने एक जोरात धक्का दिला, त्यामुळे मी फरशीवर पडले. तो ओरडत होता, किती वर्षापासून मी तुला सांभाळत आहे, तू माझा उपकार मान्य करण्याऐवजी मला हिस्सा मागत आहेस? आई बाबा जाऊन पंचवीस वर्षे झाली आहेत. मी जर तुझा सांभाळ केला नसता तर रस्त्यावर भीक मागावं लागलं असतं तुला. त्यावेळी तुझं डोकं एवढं चांगलं चाललं नाही आणि आता हिस्सा मागत आहेस. तो ओरडत होता. मी फरशीवर बेशुद्ध होऊन पडले होते. लागल्यामुळे नाही तर मनावर झालेल्या घावामुळे. अंगातलं सगळं अवसानच निघून गेलं होतं. मी स्वतःला उठू शकेल असं वाटत नव्हतं. मुकुंद आणि नेहा घरामध्येच होते. मुकुंदकडून तर अपेक्षा करू शकत नव्हते, पण कदाचित स्नेहा येईल असा विचार करत होते, पण तीही आली नाही. मी हताश होऊन स्वतःच उठले. भाऊ अजूनही ओरडतच होता. मी शांत राहिले, पण सही केली नाही. पुढील काही दिवस वहिनी आणि दादाने अनेक प्रकारे मला समजावण्याचा प्रयत्न केला. प्रेमाने, लालचीने, शक्तीने, फटका मारून सुद्धा, पण मी अजिबातच हलले नाही. गोखले वहिनीच्या शब्दामध्ये मला अधिक विश्वास वाटत होता. एक दिवस भावाचे धैर्य संपले. त्याने मला खूप शिव्या दिल्या, माझ्यावर हात उचलला आणि शेवटी मला बा घरातून बाहेर काढले. दोन अपार्टमेंट सोडून मी दूरच्या नात्यातील मावशीच्या घरी गेले. मावशी म्हणाल्या, मी तुमच्या भांडणात पडणार नाही, पण तू कितीही दिवस राहू शकतेस. मी मावशीच्या घरी राहू लागले. दादा कोर्टात हे सिद्ध करू शकला नाही की तो माझ्या वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे आणि मी माझा हिस्सा सोडण्यास तयार नव्हते. याच प्रकारे दोन प्लॉटमधून एक प्लॉट माझ्या नावावर होण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्यासाठी एक वर्षाचा वेळ बाकी होता. मी मावशीच्या घरात राहायला लागले. मावशीने एका जवळच्या किराणा दुकानात माझ्यासाठी काम बघितलं. मावशीला एक मुलगी होती जी आपल्या सासरच्या घरी राहायची. मी माझ्या कमाईतील काही पैसे मावशीला देत होते आणि घरातली कामे पण सांभाळत होते. त्यामुळे मी मावशीवर कोणत्याही प्रकारे भार बनले नव्हते. आता मन मोकळा श्वास मी घेत होते आणि मनातच गोखले वहिनीला धन्यवाद देत होते. कधी कधी मला त्यांना भेटायची इच्छा व्हायची, परंतु त्यांच्या घरी जाऊन भेटल्यावर पुन्हा भावाला शंका येईल. त्यामुळे कधी कधी रस्त्यात जाताना भेट होत असे, तेव्हा मला खूप आनंद होत होता. मावशीच्या घरात राहत असताना माडा ऑफिसमध्ये मावशीच्या पत्त्यावरून एक पत्रिका आली. त्यात प्लॉट पूर्ण होण्याची माहिती होती आणि मला म्हाडा ऑफिसमध्ये बोलावले होते. मी मावशीला सोबत घेऊन तिकडे गेली. माझा भाऊही तिथे उपस्थित होता. त्याला पाहून मला एक क्षणासाठी आनंद झाला, परंतु त्याने माझ्याकडे रागाने बघितले आणि आपली नजर दुसरीकडे वळवली. तो मावशीबरोबरही बोलला नाही, त्यामुळे मला खूप दुःख झाले. मी विचार करू लागले, काय करू हा प्लॉट घेऊन जर माझा भाऊ माझा राहिला नाही. पण हे भावना तात्पुरती होती. लवकरच मला गोखले वहिनीचे शब्द आणि भावना हे आठवलं. मी पण तोंड फिरून प्लॉटचे पेपर आणि चावी घेऊन घरी परत आले. मावशीने माझ्यासाठी एक शेगडी, काही आवश्यक भांडे, थोडेसे राशन विकत घेतले. हे सर्व सामान घेऊन मी माझ्या नवीन घरात गृहस्थीची तयारी करू लागले. मी अजून किराणाच्या दुकानावरच काम करत होते आणि प्रत्येक दिवशी मावशीच्या घरी जाऊन त्यांना भेटत होते. माझ्याकडे सर्व काही होते, पैसे, घर, सुख, शांती. तरीही काही वेळा माझ्या भावाची आणि त्यांच्या मुलाची खूप आठवण येत असे. कधी कधी रस्त्यात मुकुंद किंवा स्नेहा मला भेटतात, परंतु मला पाहून ते लगेच आपला मार्ग बदलतात आणि तोंड फिरवून निघून जातात.
असे जणू काही मी त्यांना दिसतच नाही. आणि हे ज्या दिवशी घडत असे त्या दिवशी मी मावशीकडे जाऊन तासन तास रडत असे. आता तर मी नोकरी सोडली होती आणि घरात पेंगेस ठेवले होते. तीन मुली आहेत आणि त्यांचे जेवण मी बनवून देते. इतके पैसे मिळतात की माझं जीवन आरामात चालतं. माझ्या मृत्यूनंतर या प्लॉटचे काय होईल ही चिंता मावशीला होती. गप्पा गोष्टी करत असताना त्या कधी कधी म्हणत होत्या, मुकुंदाच्या नावावर वसियत कर. पण मी म्हटलं, मुकुंदाच्या नावावर नाही, स्नेहाच्या नावावर वसियत केली आहे. ती घटस्फोट घेऊन माहेरीच असते. तिची ही अवस्था माझ्यासारखी होऊ नये म्हणून. अखेर तिला पण एकच भाऊ आहे, म्हणूनच मला काळजी वाटते की भविष्यात तिचीही परिस्थिती माझ्यासारखी व्हायला नको. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.